तर बिहार विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि सगळ्याच राजकीय पक्षांनी अनेक दिग्गज मैदानात उतरवलेले आहेत. काही अपक्ष आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्यात बिहारचे सिंघम, महाराष्ट्राचे रहिवासी आणि जावई सुद्धा असलेले शिवदीप लांडे हे देखील अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आता शिवदीप लांडे यांच्यासमोर भाजपनं सुद्धा एक तगडा उमेदवार उतरवलाय. शिवदीप लांडे यांनी शपथपत्रात आपल्या संपत्तीची माहिती सुद्धा दिली आहे. आता लांडेंची संपत्ती नेमकी किती, भाजपनं त्यांच्यासमोर कोणता उमेदवार मैदानात उतरवलाय, सगळं जाणून घेऊया ह्या एका रिपोर्टमधून. बिहार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात अनेक मातब्बर उतरले आहेत. संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल, भाजप, काँग्रेस, लोक जनशक्ती पक्षाकडनं अनेक दिग्गजांना मैदानात उतरवण्यात आलंय. अशात काही अपक्षही आपलं नशीब आजमावताना दिसत आहेत. त्यात सिंघम म्हणून प्रसिद्ध असलेले 2006च्या बॅचचे IPS अधिकारी आणि महाराष्ट्राचे जावई शिवदीप लांडे यांचाही समावेश आहे. लांडे यांनी मुंगेर आणि अररिया विधानसभा मतदारसंघातनं अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पूर्णियामध्ये IG म्हणून पोस्टिंग झाल्यानंतर 13 दिवसातच त्यांनी पदाचा राजीनामा दिला. शिवदीप लांडे यांनी 19 सप्टेंबर 2024 रोजी राजीनामा दिला. पूर्णियात 13 दिवसांच्या सेवेत त्यांनी अररिया, कटिहार, किशनगंज आणि पूर्णियामध्ये नशेखोरीविरोधात मोहीम चालवत मोठी खळबळ उडवून दिली. त्यांच्या अचानक झालेल्या बदलीनंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. सुरुवातीला बिहार सरकारनं त्यांचा राजीनामा स्वीकारला नाही, पण लांडे आपल्या निर्णयावर कायम राहिले आणि त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला. राजीनामा दिल्यानंतर लांडे यांनी वर्दीतले फोटो सोशल मीडियावर टाकत एक मार्मिक पोस्ट केली. त्यात बिहारमध्ये आपली सेवा सुरूच ठेवण्याचं भाष्य त्यांनी केलं होतं. त्यामुळे लांडे बिहारच्या राजकारणात उतरणार हे स्पष्ट झालं होतं. लांडे यांचं बिहारमध्ये मोठं फॅन फॉलोईंग आहे. राजीनाम्यानंतर त्यांनी रन फॉर सेल्फ कॅम्पेन राबवलं आणि विविध जिल्ह्यात युवकांना सोबत जोडण्याचा प्रयत्न केला. पुढे हिंद सेना या नव्या पक्षाची घोषणा त्यांनी केली. त्यांच्या पक्षाला निवडणूक आयोगाची मान्यता अद्याप मिळाली नाहीये, त्यामुळे अपक्ष लढण्याची घोषणा त्यांनी केली.
शिवदीप लांडे एक विचार है, उसके साथ साथ शिवदीप लांडे एक सोच है, जो अपने आप में कभी किसी ने कभी किसी स्तर पे व्यवस्था में रहते हुए भी जिसने कॉम्प्रोमाइज नहीं किया. तो जो मैं लोगों के, युवाओं के सोच के लिए यहाँ निकला हूं, तो यहाँ पे तो कोई सवाल ही नहीं उठता है कि कॉम्प्रोमाइज की कोई सिचुएशन होगी. मैं ये बताना चाहता हूं कि यहाँ आप शिवदीप लांडे को वोट नहीं दे रहे हो. यहाँ शिवदीप लांडे विधायक का चुनाव नहीं लड़ रहा है. यहाँ पे हर एक युवा यहाँ पे विधायक का चुनाव लड़ रहा है.
अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर लांडे यांची संपत्ती आता समोर आली आहे. त्यांच्या बँक खात्यात 20,33,000 रुपये जमा आहेत. विविध क्षेत्रात 6 कोटी 65 लाखांची गुंतवणूक आहे. 2 कोटी 5 लाखांचं गृहकर्ज त्यांनी घेतलंय. 20 लाख रुपयांची चारचाकी गाडी आहे आणि पत्नी ममता यांच्याकडे 1 किलो सोनं आहे.
शिवदीप लांडे यांनी सादर केलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्यावर कोणताही गुन्हेगारी खटला नाहीये. लांडे यांनी मुंगेर हा मतदारसंघ विचारपूर्वक निवडलाय. ते 2009 साली मुंगेरमध्ये SSP म्हणून रुजू झाले होते. 3 वर्षांच्या पोस्टिंगमध्ये मुंगेरमधील गुन्हेगारी संपवण्यावर त्यांनी भर दिला. त्यामुळे तरुणाईत लांडेंची मोठी क्रेज आहे. दरम्यान लांडे यांच्या विरोधात भाजपनंही तगडा उमेदवार दिलाय. भाजपनं प्रणय कुमार यांना लांडे यांच्या विरोधात मैदानात उतरवलंय. प्रणय कुमार तारापूर जिल्ह्यातील असून ते वैश्य समाजाचे आहे. वैश्य समाजाला आकर्षित करण्यासाठीच भाजपनं प्रणय कुमार यांना उमेदवारी दिली. त्यामुळे मुंगेरमध्ये चुरशीचा सामना बघायला मिळणार हे स्पष्ट आहे. तर प्रणय कुमार यांच्या बँकेत 13,41,000 रुपये, 28,41,000 रुपयांचं कर्ज आहे, 30 लाख रुपये किमतीचं सोनं आहे आणि 1,30,000ची चांदी आहे.
आपको देखना है जो सजीव है, जिसमें जान है, जो लाइव है, उसके सामने कौन सा व्यक्ति खड़ा है. अगर आपको लगता है उस चिन्ह के सामने जो आपके पैरामीटर है, समाज के जो पैमाने हैं कि उनके लिए क्या करना चाहिए, अगर वो फिट बैठता है तो मैं कहूंगा कि जरूर आप उसको वोट कीजिए. और मुझे तो आप लोगों ने काम करते हुए देखा है, तो बस ये आप लोगों की लड़ाई है. मैं एक माध्यम यहाँ पे बनने आया हूं और आप सब लोगों को पता ही है कि IPS की नौकरी से इस्तीफा दे के यहाँ पे आया हूं. परिवार को छोड़ के सिर्फ एक जो एक सोच है उस बदलाव के लिए मैं आया हूं.
पोलीस दलातनं राजीनामा देत राजकारणात नशीब आजमावणाऱ्या शिवदीप लांडे यांचा भाजपच्या तगड्या उमेदवारापुढे निभाव लागणार का? मुंगेरची जनता लांडे यांना नेता म्हणून स्वीकारणार का? हे 14 नोव्हेंबरला स्पष्ट होईल.